रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. महाराज, आपण ताटीचे अभंग आदिशक्ती श्री संत मुक्ताबाई यांनी माऊलींच्यासाठी म्हटलेले हे ताटीचे अभंग, हे 12 अभंग आपल्याकडे आहेत आणि या 12 अभंगाचं संपूर्ण विवेचन आणि त्या अभंगांचा अर्थ, ती परिस्थिती आणि ते अभंग का निर्माण झाले, कशासाठी निर्माण झाले याचा विचार आपण या प्रवचनांमधून करणार आहोत. ताटीचे अभंग यातला पहिला अभंगाचं आजचं पहिलं प्रवचन आहे. पहिला अभंग आहे, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्ये संती सुखे व्हावे पाणी, शब्द शस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. याची पार्श्वभूमी अशी आहे महाराज, माऊली सातत्याने तत्वज्ञान तत्वचिंतन सांगण्याचा प्रयत्न करतायत. माऊलींनी बऱ्याच वेळेला अनेक तत्वज्ञानी लोकांसमोर, विचारवंतांसमोर आपलं ज्ञान प्रगट करण्याचा प्रयत्न केला आहे. पण त्यावेळेचा काळ, त्यावेळेची परिस्थिती अशी की उपेक्षित केलेल्या, वाळीत टाकलेल्या, बहिष्कृत केलेल्या या चारही भावंडांच्या कडून कुठलंही तत्वज्ञान ऐकायचं नाही, त्यांच्याकडनं कोणतंही धार्मिक कार्य करून घ्यायचं नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये या चारही भावंडांचं असलेलं आध्यात्मिक अस्तित्व नाकारायचं हा त्यावेळच्या धर्ममार्तंडांचा एक अट्टाहास होता म्हणा, किंवा त्यांच्यावरती एक पीडित म्हणून किंवा वाळीत टाकलेले म्हणून समाजाने केलेला तो एक वेगळा आणि बहिष्कृत असलेल्या लोकांना हेटाळणे स्वरूप वागवण्याचा तो एक विचार होता. त्यावेळच्या समाजाची मानसिकता तशी होती, त्यावेळच्या समाजाची विचारधारणा तशी होती.
अशा लोकांनी प्रवचन केलं, अशा लोकांनी तत्वचिंतन केलं, अशा लोकांनी वेद सांगितले, अशा लोकांनी जर धर्मकार्य केलं तर धर्म बुडेल असं त्यावेळच्या धर्ममार्तंडांनी सांगितल्यामुळे समाज या चारही भावंडांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलंसं म्हणायला तयार नव्हता. मग ते सततचं क्लेशकारक, दुःखकारक, हेटाळणी स्वरूप असलेलं आयुष्य माधुकरी मागायला जाताना माऊलींना चारी भावंडांना भयानक त्रासाला समोर जावं लागलेलं आहे. अनेक वेळेला अन्न मिळेल याची शाश्वतीही नसायची. अनेक वेळेला उपाशी पोटीही चारी भावंड झोपलेली आहेत. त्याच समाजाकरता ज्या वेळेला आपण तत्व चिंतन सांगतोय, अत्यंत टोकाचं असं ज्ञान त्यांना देतोय, पण ते घ्यायला तयार नाहीत. सततची हेटाळणी आपली केली जाते. माझा अनुभव माऊलींना आलाय असं नाही, या समाजामध्ये, आत्ताच्याही समाजामध्ये प्रघात पडलेले, प्रसिद्ध असलेले अनेक उद्बोधन करणारे म्हणा, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, व्याख्यानकर्ते असतील, या सगळ्यांच्यामध्ये समजा एखादा नवीन जर कोणी आला तर त्याला साहजिकता, समाजाची साहजिकता अशी आहे की हा कोण मोठा शाणा आला, त्याला दूर लोटलं जातं. आणि जे सातत्याने प्रसिद्धी रूप पावलेले जे आहेत त्यांनाच ऐकलं जातं. हा समाजाचा प्रघात आहे. तसाच त्यावेळेचा त्या समाजाचा एक पायंडा होता. वाळीत टाकलेल्यांना समाजामध्ये तत्वचिंतन करायला परवानगी नव्हती. आणि या सगळ्या गोष्टींचा अत्यंत क्लेश, मनामध्ये उद्विग्नता, त्याच्यानंतर आलेला तो हेटाळणीच्या मुळे आलेला तो क्रोध, या सगळ्यांचं संमिश्र असं माऊलींच्या मनावर झालेलं एक आघात म्हणा, वार म्हणा, किंवा त्या गोष्टींचा झालेला क्लेशकारक ताप म्हणा, या सगळ्या गोष्टींमुळे माऊली चिडल्या आहेत. आणि माऊली स्वतःच्या ताटीमध्ये, घरामध्ये म्हणा, त्यांनी स्वतःला कोंडून घेतलंय. यापुढे पुन्हा त्या समाजात मी जाणार नाही. जो समाज माझा हेटाळणी करतोय, जो समाज सातत्याने माझ्या तत्वचिंतनाला नावं ठेवतोय आणि जे कोणी चुकीचं सांगतायत त्यांनाच तो जवळ करतोय, अशी ही जी भावना मनाला क्लेशकारक असणारी ही भावना, ही हेटाळणी माऊलींना सहन झाली नाही. त्यामुळे दरवाजा लावून घेतलाय ताटीचा आणि पुन्हा कधी या समाजात जाणार नाही असा पण माऊलींनी केलाय. हा पण ऐकल्यानंतर मुक्ताईंनी हे अभंग म्हटलेत आणि माऊलींना त्यांच्या अवतार कार्याची जाणीव करून दिलेली आहे. त्यातला पहिला अभंग घेतोय. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, ही पहिली ओवी आहे. योगी पावन मनाचा, योगी जो असतो, माऊलींना त्यांनी सांगितलंय जो योगी आहे. आता इथे थोडीशी माऊलींनी जसं आईचं नातं असतं ना, त्या नात्याने जसं एक समजावून सांगतात तसं समजावणीच्या सुरात तो प्रसंग बघा कसा असेल. क्रोधाने माऊली ताटीच्या आतमध्ये बसलेले आहेत. अत्यंत क्रोध, राग, उद्विग्नता अशा सगळ्या संमिश्र या भावनेच्या मध्ये माऊली आतमध्ये आहेत, बाहेर मुक्ताई आहे. आणि माऊलींना समजावून सांगते मुक्ताई, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. अरे दादा, योगी आहेस ना, मग जर तू योगी असशील तर योगी हा पापविरहित आहे, निष्काम आहे, निष्कलंक आहे, ज्यांचे अंतःकरण अत्यंत शुद्ध आहे अशा मनाचा जर तू योगी आहेस, जर योगी आहेस तर त्याचं मनही तितकंच पवित्र हवं. अंतर्बाह्य तुझं मन हे पवित्र असल्याशिवाय तू योगी असू शकत नाहीस. म्हणजे तू जर योगी आहेस तर तू अत्यंत पावन पवित्र मनाचाच आहेस हे निश्चित. साहे अपराध जनाचा. मग अशा प्रवृत्तीचा जो योगी आहे, ज्याने योगित्व स्वीकारलेलं आहे, तो योगी या संपूर्ण या सृष्टीमध्ये जे जे कोणी प्राणी आहेत ते प्राणी तुला जो जो त्रास देतील, जे जे तुझ्याकडे येऊन तुला नाहक छळतील, त्या सगळ्यांचा जो अपराध आहे तो अपराध लहान मूल म्हणून, बालक म्हणून त्यांचा केलेल्या समाजाचा सगळा अपराध तू पोटात घातला पाहिजेस. थोडक्यात त्यांनी केलेली अवहेलना, विटंबना, अपमान, निंदा या सगळ्या गोष्टी योगी कुठल्याही परिस्थितीत आपल्या मनाला शिव देत नाही, कारण त्याचं मन पवित्र आहे. त्यांना त्या लोकांबद्दल कुठलाही राग नाही, कुठलाही रोष नाही, कुठलाही द्वेष नाही. मन पवित्र आहे. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. या लोकांनी, जनाचा, या समाजाने, ज्या समाजात तू राहतोस त्या समाजाने कितीही तुझी निंदा केली, कितीही त्या गोष्टीचा त्यांच्याकडून उपमर्द घडला, तुझ्या तत्वज्ञानाचा जरी त्यांनी उपमर्द केला, निंदा केली, त्यांनी हेटाळणी जरी केली, तरीही त्यांचा तो अपराध तू सहन केला पाहिजेस. विश्व रागे झाले वन्नी, संती सुखी व्हावे पाणी. आता या जगाचा जो भाग आहे त्या रागामध्ये सर्वच्या सर्व म्हणजे जेवढे कोणी इथे प्राणीमात्र आहेत हे संपूर्ण जरी तुझ्यावर रागावले असतील, या सगळ्यांनी तुला जरी रागाने हेटाळणी केली असेल, तुझ्यावर ते रागावले असतील, अगदी रागाचा वणवा पेटला असेल, विश्व रागे झाले वन्नी, संती सुखी व्हावे पाणी. हे या सगळ्या लोकांना ते रागावले, ते तुझ्यावर रागावलेत का? त्यांना जे दुःख होतंय, ते ज्या वणव्यात अडकलेले आहेत, ते तुझ्यावर रागावतायत का? नाही, त्यांना या जगामध्ये या अज्ञानामुळे ते आधीच या दुःखाच्या वणव्यात अडकलेले आहेत, त्यांच्यातून बाहेर काढणारा त्यांना कोणी सापडत नाहीये. आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये ते चिंतेने ग्रासलेले असताना त्यांचा जो राग आहे हा राग स्वाभाविक आहे. हे नवीन कुठल्याही व्यक्तीला ते सहजासहजी तत्वचिंतन करण्यासाठी म्हणून मान्यता देत नाहीयेत. अनेक गोष्टी त्यांना त्यांच्यासमोर इतक्या वाईट परिस्थितीमध्ये आलेल्या आहेत, अज्ञान स्वरूपात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते सगळे स्वतःच एका दुःखाच्या खाईत लोटलेले आहेत. मग जर असं समजा या लोकांनी तुझ्यावर समजा जर राग धरला, संपूर्ण रागाने जर वणवा पेटला, तर तुला राग येऊन उपयोग नाही. संपूर्ण विश्वाने जर तुझा राग राग केला, संपूर्ण विश्वाने जर या रागाचा वणवा पेटला, तर संती सुखे व्हावे पाणी. तर तू तुझ्या शांत रसाने, तुझ्या शांत स्वभावाने तुझ्या आत्मचिंतनाने, तत्वज्ञानाने त्यांच्यावरती या सुखाचा, या तत्वज्ञानी सुखाचा शिंपडा करावा किंवा असं पाणी त्याच्यावर शिंपडावं आणि त्या त्रिविध तापाने दुःखी कष्टी ज्यांनी तुला हेटाळले त्या सगळ्यांना या तुझ्या तत्वज्ञानाने, तत्वचिंतनाने, तुझ्या मायेने संती सुखी व्हावे पाणी. ते जरी रागावले ना, त्यांनी जरी रागाचा वणवा तुझ्यावर पेटवला असेल ना, किंवा त्या वणवा तुझ्यासाठी जरी त्यांनी निर्माण केला असेल, तरी तू मात्र त्या वणव्याला तुझ्या शांत रसाने, तुझ्या शांत रसाच्या पाण्याने विझवलं पाहिजे. तू वणव्यात तुझं रूपांतर होऊ देऊ नकोस दादा. विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. जो संत आहे ना त्यांनी या सगळ्या गोष्टींवरती पाणी टाकलं पाहिजे. या सगळ्या लोकांना अत्यंत मायेने जवळ केलं पाहिजे. त्यांचे अपराध तू सहन केले पाहिजेस. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. अनेक परिस्थितींमध्ये साधूंच्या वाट्याला, संतांच्या वाट्याला हेटाळणी, निंदा याचे अनेक क्लेशकारक शब्द त्यांच्या कानावर पडतात. जसं साधूने स्वतः पाणी व्हावं, शीतल तत्वज्ञानाचं पाणी व्हावं आणि त्या अज्ञानी वणव्यात अडकलेल्या त्या जीवांना पाणी शिंपडून शांत करावं, तसंच त्यांच्यामुळे, त्यांच्या शस्त्रांमुळे, त्यांच्या शब्दांच्या शस्त्रांमुळे तुझी अनेक वेळेला हेटाळणी झाली असेल, तुझी निंदा झाली असेल, तुला अपमानास्पद वागणूक मिळाली असेल, त्याच्यामुळे तुझ्या मनाला क्लेश झाले असतील, पण ते क्लेश मानू नकोस दादा, ते क्लेश मानू नकोस. अरे त्याचा उपदेश समज. संती मानावा उपदेश. जो संत आहे ना त्या समाजाच्या या हेटाळणीचा, या निंदेचा उपदेश मानावा आणि त्यांचा तो मूर्खपणा आहे, त्यांचं ते अज्ञान आहे, ते अज्ञान दूर करण्यासाठी तुला तुझं तत्वचिंतन त्यांच्यासमोर मांडावंच लागेल, तू मांडलंच पाहिजेस. याचा ना एक वेगळा अर्थसुद्धा महाराज घेता येईल. माऊलींना सांगायचं आहे ना, माऊलींना समजवायचं आहे. मग समजवताना संती मानावा उपदेश या सगळ्यात मोठा उपदेश मानण्यासाठी ही जी कोणी मंडळी आहेत जी आपल्याला निंदा करतायत ना, ती निंदा करणारी सगळी माणसं ही या इंद्रियाच्या अधीन आहेत, इंद्रिय भोगात ती विलीन आहेत. मग त्यांना कोणावर तरी तो राग काढा जाईल, कारण त्यांच्याकडे ते संपूर्ण तत्वज्ञान त्यांना कोणी सांगितलंच नाही. ते अज्ञानी असल्यामुळे इंद्रिय भोगामध्ये, इंद्रिय सुखामध्ये ती इतकी व्यस्त झालेली आहेत की या इंद्रिय सुखाच्यामुळे त्याच्या आड जर एखादं तत्वज्ञान येत असेल, तत्वचिंतन करणारा एखादा येत असेल तर त्याची हेटाळणी, निंदा होणं हे स्वाभाविक आहे. एखादी चांगली गोष्ट जर समाजात सातत्याने घडत असेल आणि ती गोष्ट चांगली आहे असा सर्वांचा समज असताना एखादा जर म्हणाला की ही गोष्ट चुकीची आहे तर त्याला निश्चितच निंदा हेटाळणीला सामोरं जावं लागतं, कारण त्याच्यामध्ये इंद्रिय सुखाचं, उपभोगाचं एक स्वामित्व प्राप्त केलेला एक समाजाचं एक चित्र त्या लोकांसमोर उभं असतं. ते अज्ञान दूर होण्यासाठी या संपूर्ण समाजाला खरं ज्ञान देण्यासाठी इतकं सहज तुला मार्ग सापडेल असं नाही, कारण हे सगळे अज्ञानी आहेत. भगवंताच्या नावाने, शास्त्राच्या नावाने, ग्रंथाच्या नावाने हे वादविवाद करून, भांडण करून तुला अपमानास्पद हे बोलतीलच, कारण त्यांचं असलेलं या समाजावरचं अधिपत्य कमी होईल हे त्यांना समजतंय. त्यांच्या सुखाच्या उपभोगाच्या साधनेच्या आड तू, साधनांच्या आड तू येतोयस, यामुळे या शब्दशस्त्रांचा तुला क्लेश तू मानू नकोस. संती मानावा उपदेशा, उपदेशमान संत आहेस ना, हा उपदेशमान. आणि पुन्हा या उपदेशासाठी म्हणून त्यांचेच आभार मान आणि त्यांच्यासमोर तत्वज्ञान मांड. विश्व पट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आता इथे फार मोठा विचार आहे. विश्वपट, विश्वपट म्हणजे संपूर्ण विश्वाचा पसारा, त्याला विश्वपट म्हटलेलं आहे मुक्ताईंनी. ब्रह्मदोरा हा विश्वपट म्हणजे हे जे विश्वाचं जे कापड विणलेलं आहे ना, याला ब्रह्मदोऱ्याने विणलेलं आहे. प्रत्येक माणूस हा परब्रह्मापासून निर्माण झालेला आहे. प्रत्येक प्राणी, प्रत्येक सजीव हा ब्रह्माने निर्माण केलेला, परब्रह्माच्यामुळे निर्माण झालेला हा एक जीव आहे. ते चैतन्य हे सगळं परब्रह्म आहे. मग ह्या संपूर्ण विश्वामध्ये ब्रह्माच्या दोऱ्याने हे संपूर्ण विश्व जर गुंफलेलं असेल, त्याच्यापासून जर हे विश्व नावाचं जर कापड तयार झालं असेल, पट म्हणजे कापड आणि दोरा ब्रह्मदोरा, या दोऱ्यापासून हे संपूर्ण विश्वाचं एक संद कापड झालेलं आहे. मग त्याच्यात तू सुद्धा आहेस दादा, तू सुद्धा त्यापासून वेगळा नाहीस. असं असताना तुम्ही का रुसून बसलेला आहात? तुम्ही कोणावर रागावलेला आहात?
तुम्ही तुमच्या झोपडीचा दरवाजा का बंद करून ठेवलेला आहे? इथे ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हटलेलं आहे. ही ताटी तुमच्या ज्ञानाची आहे. माऊलींना मुक्ताईने केलेला जो उपदेश आहे ना, तुमच्या ब्रह्मज्ञानाची ताटीही उघडा. घराच्या दरवाजाची कडी उघडा किंवा त्या घराची कडी उघडून तुम्ही बाहेर या, ताटीची कडी उघडून बाहेर या, असाही एक भावार्थ आहे. आणि दुसरा भावार्थ असा आहे, तुम्ही तुमच्या ब्रह्मज्ञानाला एका चौकटीत कोंडून घेतलंय, हे समाजासाठी मुक्त करा. तुमचे जे अवतार कार्य आहे, ज्या अवतार कार्यासाठी तुम्ही जन्म घेतलेला आहे, ते अवतार कार्य टाकून तुम्ही क्रोध आणि तुम्हाला आलेला हा उदास नैराश्याचा विचार तो घेऊन तुम्ही आतमध्ये बसू नका, सोडून द्या. तुम्ही समाजात या, तुमचा अवतार या समाजाच्या उद्धारासाठी झालेला आहे. पुन्हा आपल्याला गीता सांगायची आहे, यासाठी हा आपला अवतार आहे. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही बाहेर या. असे रुसून बसू नका. या समाजावर रुसण्यामुळे काहीही घडणार नाही. आपलं जीवनकार्य, आपलं अवतार कार्य पुन्हा एकदा गीता सांगण्याचं आहे. महाराज, या ताटीचे अभंगांच्या नंतरच ज्ञानेश्वरीचा जन्म आहे. ताटीचे अभंग आधी आहेत आणि मग ज्ञानेश्वरीचा जन्म आहे. म्हणून मुक्ताई ही त्यासाठी थोर आहे. हे अभंग ताटीचे त्यासाठी महत्त्वाचे आहेत. ज्ञानेश्वरीचा जन्म होण्या अगोदर माऊलींना आलेला हा क्रोधाचा, रागाचा आणि त्या मानवी देहामध्ये असलेल्या मायेचा विचार, गुरफटण्याचा विचार, ब्रह्मज्ञानातला कोंडून ठेवण्याचा विचार हा बाजूला सारण्याचं काम जे कोणी केलंय ते मुक्ताईने केलंय. एक एक घटक आपल्या कुटुंबातला, हे एक सगळं कुटुंब आहे ना, विश्व पण एक कुटुंब आहे. आणि जो जो कोणी तुमची निंदा करतोय असं तुम्हाला वाटतंय ना, तो प्रत्येकजण हा तुमच्याच कुटुंबाचा घटक आहे. कारण तुमचं विश्व हेच तुमचं कुटुंब आहे. आणि मग असं कुटुंब जर तुमचं असेल आणि ते अज्ञानी असेल आणि त्याला हे तत्वज्ञान त्याच्याकडे नसेल आणि जर त्याने तुमची निंदा केली तर तो त्याचा मूर्खपणा समजा, त्याला ते समजत नाही असं समजा, त्याला त्याचं ज्ञान नाही असं समजा. आणि तुम्ही ब्रह्मज्ञानी आहात, तुम्हाला ब्रह्म कळतं. मग ज्याला ब्रह्म कळतं त्यांनी स्वतः क्रोधामध्ये, उद्विग्नतेमध्ये, रागामध्ये, क्लेशामध्ये, अपमानास्पद वागणुकीमध्ये अडकून राहण्याच्या ऐवजी तुमचं हे सगळं ज्ञान जे तुम्ही आता स्वतःकडे आकुंचन करून घेतलेलं आहे, आतमध्ये जे तुम्ही घेतलेलं आहे ते मुक्त करा. तुमच्या ज्ञानाची कवाडं उघडा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. पहिला अभंग आहे, फार सुंदर विचार आहे. माऊलींना आलेला हा उदास विचार बाजूला करून पुन्हा एकदा ब्रह्मज्ञानाकडे घेऊन जाण्याचं मुक्ताईने केलेलं कार्य या अवतार कार्याच्या साठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हा पहिला अभंग आपण घेतला आहे. पुढच्या प्रवचनात आपण पुढचा अभंग घेणार आहोत. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.